श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आपण सर्वजण कसे आहात? स्वामींची कृपेने सर्व काही ठीक आहे ना? ठीक असेल किंवा नसेलही तरी मी जे सांगते ते तुम्ही दररोज ऐकावे. स्वामींची आपणावर जरूर कृपा होईल आणि ते जरूर ऐकावेही. आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे. आपणाला स्वामींच्या कथा, विचार त्यांचे ऐकायचे असतील तर तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब करा. आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थांची नित्य आरती आणि श्री स्वामी कृपातीर्थ तारक मंत्र. तर श्री स्वामी समर्थांची नित्य आरती. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माता. छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगोद्धारासाठी जगोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुझ्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माता. त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार, तुझा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले नलगे त्या पार, नलगे त्या पार. ते ते जडमुड कैसा, ते ते जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माता. देवादी देव तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जर मुनिजन ध्याती, निर्जर मुनिजन ध्याती भावे तव पाया. तुझसी अर्पण केली आपली ही काया, आपली ही काया. शरणागता तारी, शरणागता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माता. अघटित लीला करुणी जडमुड उद्धरिले, जडमुड उद्धरिले. कीर्ती ऐकुनी कानी, कीर्ती ऐकुनी कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मझे अनुभवले, मझे अनुभवले. स्वामी सुता नलगे, स्वामी सुता नलगे चरणा वेगळे.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू आरती ओ वाळू चरणी ठेवून या माता. हे स्वामी भक्तांनो, हे तुम्ही नेहमी नित्य दररोज ऐकल्याने तुमचे कल्याण होईल आणि तुमचे भाग्यही उजळेल. आता आपण पाहणार आहोत श्री स्वामी कृपातीर्थ तारक मंत्र. शेवटपर्यंत नक्की ऐकावे, स्किप करू नये, त्याच्यामुळे तुमचे कल्याणच होईल आणि तुमच्या मनोकामनाही पूर्ण होतील, पण ते दररोज ऐकावे. तर आपण पाहतोय श्री स्वामी कृपातीर्थ तारक मंत्र. निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चिर चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नानेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी हे स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तो असे बाळ त्यांचा. निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. आटव किती दादिला त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतार्थ. हे तीर्थ घेई आटवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. श्री स्वामी चरणाविंदा प्रणमस्तू. हे स्वामी भक्तांनो, श्री स्वामी कृपातीर्थ तारक मंत्र म्हणताना पेल्यामध्ये पाणी घ्यावे. जळत्या उदबत्तीची राख पेल्यातील पाण्यात पडेल अशी ठेवावी. पाणी तीर्थ म्हणून प्यावे. तारक मंत्र दररोज सकाळी एकदा म्हणावा किंवा ऐकावा. दररोज तुमच्या वेळेनुसार कधीही ऐकला तरीही चालेल. तर स्वामी भक्तांनो, आजची केलेली सेवा ही स्वामींचरणी मी अर्पण करते. तुम्ही लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे आणि त्याचप्रमाणे स्वामींचे चांगले विचार ऐकावे, त्यांच्या कथा ऐकाव्यात, त्याच्यामुळे तुम्हाला आणखीन चांगले वाटेल. आणखी मनापासून तुमची श्रद्धा असेल तर श्री स्वामी समर्थ जप हा जरूर म्हणावा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे, त्यामुळे तुमचे कल्याणच होईल. ही मी स्वामींचरणी विनंती करते की सर्वांचे कल्याण व्हावे. हे स्वामी गुरुवर्य सर्वांना सुख, शांती, समाधान आणि त्यांचे कल्याण होऊ देत अशी मी तुमच्याजवळ प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. काय चुकलं मागलं असेल तर मला माफ करावे स्वामी गुरुवर्य. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.